माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला अनुसूचित जाती आणि जमातीच्या विरोधात दिलेल्या संविधान विरोधी निर्णयाच्या निषेधार्थ अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या केशोरी येथील S C, S T, O B C व इतर संघटनेच्या वतीने बुधवार दिनांक एकवीस ऑगस्टला देशव्यापी लढा अस्तित्वाचा भारत बंदच्या आव्हानाला प्रतिसाद देत केशोरी गाव बंदचे आवाहन करण्यात आले आहे. इतर बहुजन समाज मोठ्या प्रमाणात शिक्षण, रोजगार व नोकऱ्या मिळवून उच्चवर्णीयांची बरोबरी करू पाहत आहेत, परंतु हेच या जातीवादी मानसिकतेला अजिबात मान्य नाही. त्याकरिता षडयंत्र रचून संविधानिक संस्थांचा गैरवापर करून आरक्षण व हक्क हिरावून देशात खाजगीकरणाद्वारे आरक्षण संपुष्टात आले आहे, असे मागासवर्गीय संघटनांनी म्हटले आहे. त्यातच आता भरीसभर म्हणून एक ऑगस्टला मान्य सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती व जमातीचे उपवर्गीकरण आणि क्रिमिलेयर सारखी घातक अट लावली असल्याने जाती जातीत फूट पाडण्याचे असंवैधानिक निर्णय दिले आहे, असे मागासवर्गीय संघटनांना वाटतंय. मान्य सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय म्हणजे खुल्या प्रवर्गातील समाजाला जास्तीत जास्त लाभ कसा मिळेल व इतर मागासवर्गीय बहुजन समाज कसा वंचित राहील हा षडयंत्र आहे. क्रिमिलेयर सारखी अट ही समाजाला घातक ठरेल अशी भीती संघटनांनी व्यक्त केली आहे. यामुळे लढा अस्तित्वाचा भारत बंदच्या समर्थनार्थ एकवीस ऑगस्ट रोजी बुधवारला येथील अनुसूचित जाती जमाती व ओबीसी गोवारी कृती समिती अर्जुनी मोरगाव यांनी अर्जुनी मोरगाव तालुका बंदची हाक दिली होती. यामुळे केशोरी येथे कडकडीत बंद पाडून मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा निषेध करण्यात आलाय. यावेळी बंदमध्ये खासगी आस्थापनातील सर्वच दुकाने बंद ठेवण्यात आले, तर महाविद्यालय शाळा सुरू ठेवून शाळेच्या विद्यार्थ्यांना सुट्टी देण्यात आली होती. तर शासकीय कार्यालय, बँका सुरळीत सुरू होत्या. तर भारत बंदचा फटका वाहतूक बंद असल्याने सर्वसामान्य नागरिकांना तसेच बस व खासगी प्रवाशांना बसलाय. तर बंदमध्ये भाजीपाला विक्रेते यांनी सहभाग घेतल्याने बाजारपेठेत दिवसभर शुकशुकाट होता. त्यामुळे भारत बंदला केशोरी येथे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून शंभर टक्के बंद पाळण्यात आला हे विशेष. तर बंद दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी केशोरी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक गणेश वनारे यांनी केशोरी येथील चौका चौकात पोलीस बंदोबस्त लावला होता. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.